नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहात शेतशिवार यूट्यूब चॅनल. आज आपण स्वयंपाकघरात रोज वापरल्या जाणाऱ्या पण इतिहासाने, औषधी गुणांनी आणि शेतीमूल्याने खूप महत्त्वाच्या अशा मसाल्याबद्दल जाणून घेणार आहोत. आजचा विषय आहे ओवा. आज ओवा हा फक्त फोडणीपुरता मर्यादित राहिलेला नाही, तर आयुर्वेदिक, घरगुती उपचार आणि पचनसंस्थेचा आधार मानला जातो. पण या छोट्याशा दाण्यामागे हजारो वर्षाचा उत्क्रांतीचा आणि मानव संस्कृतीशी जोडलेला मोठा इतिहास आहे. ओव्याची उत्पत्ती जर आपण बघितली तर प्राचीन काळात झाली असल्याचे मोजले जाते. संशोधनानुसार ओवा सर्वप्रथम पूर्व भूमध्यसागर परिसरात आणि पश्चिम आशिया या भागामध्ये आढळून आला. आजचा इजिप्त, इराण, अफगाणिस्तान आणि आसपासचा प्रदेश हा ओव्याचा उगमस्थान मानला जातो. या भागात राहणाऱ्या प्राचीन मानवाने ओव्याचा वापर अन्न पचवण्यासाठी आणि औषध म्हणून सुरू केला. इतिहास पाहिला तर ओव्याचा उल्लेख प्राचीन इजिप्शियन ग्रंथांमध्ये तसेच ग्रीक आणि रोमन वैद्यकशास्त्रात सुद्धा आढळून येतो. ओव्याला त्या काळी पचन सुधारक, पोटदुखी कमी करणारा आणि जंतुनाशक घटक म्हणून ओळखले जायचे. मानवाने ओव्याचे फायदे ओळखून त्याची लागवड सुरू केली आणि हळूहळू तो विविध देशांमध्ये पसरत गेला. भारतामध्ये ओवा फार प्राचीन काळापासून वापरत आहे. आयुर्वेदामध्ये ओव्याला दीपक, पाचक आणि वातशामक असे गुण दिलेले आहेत. व्यापाराच्या मार्गाने आणि सांस्कृतिक देवाणघेवाणीमुळे ओवा भारतामध्ये मोठ्या प्रमाणात रूढ झाला. भारतीय स्वयंपाकघरात ओवा हा आजही एक आवश्यक मसाला मानला जातो. ओव्याचा जंगली इतिहास पाहिला तर सुरुवातीला ओव्याची वनस्पती आजच्या लागवडीतील ओव्यांपेक्षा वेगळी होती. जंगलामध्ये उगवणारा ओवा कमी सुगंधी, आकाराने लहान आणि चवीला कडू होता. मानवाने निवड पद्धतीने म्हणजे चांगल्या गुणधर्माच्या वनस्पती निवडून लागवड करत हजारो वर्षामध्ये चांगले सुगंधित वाण विकसित केले. हा शेतीतील उत्क्रांतीचा उत्तम नमुना आहे. आज जगभरामध्ये ओव्याची लागवड मर्यादित प्रमाणात होते, कारण हा मसाला प्रामुख्याने काही विशिष्ट प्रदेशातच चांगला येतो. सध्या भारत हा जगातील सर्वाधिक ओवा उत्पादन करणारा देश मानला जातो. विशेषतः गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये ओव्याची लागवड होते. भारताबरोबरच.